नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, हे बघू शकता, हे सोयाबीन आहे मित्रांनो. पहा, सोयाबीन अक्षरशः काहीच राहिलं नाही. बघू शकता व्हिडिओमध्ये, हे एक एकरच्या वरही सोयाबीन आहे मित्रांनो, काहीच राहिलं नाही. पावसामुळं पुरं हे पहा, पाऊस त्याच्या वरून गेला आहे. पहा मित्रांनो, काहीच राहिलं नाही. हे पहा, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. अक्षरशः सोयाबीनचं प्रचंड नुकसान झालं मित्रांनो. आमच्या इकडं दहा बारा दिवस झाले खूप पाऊस झाला मागं. पहा पहा, खर्चसुद्धा वसूल होऊ शकत नाही, इतकं नुकसान झालं शेतकऱ्याचं मित्रांनो. पाहू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही, अक्षरशः काहीच राहिलं नाही सोयाबीन. अक्षरशः पाहू शकता तुम्ही व्हिडिओ. हे पहा, व्हिडिओमध्ये काहीच राहिलं नाही मित्रांनो. किती प्रचंड शेतकऱ्याचं नुकसान व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला. पहा, सगळं सोयाबीन झोपलं मित्रांनो. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, काहीच राहिलं नाही, काहीच. हे पहा, अक्षरशः सोयाबीनला काहीच माल नाही मित्रांनो. याला तीन फवारण्या झाल्या मित्रांनो. ट्रॅक्टरनं पेरणं झालं, तीन फवारण्या झाल्या. आता काढायचे पैसे छत्तीसशे रुपये लोक म्हणायले तर मित्रांनो. मग तर हे काढणं आणि विकणंसुद्धा महाग आहे. इतकं शेतकऱ्याची घोर निशा आहे मित्रांनो. पाहू शकता व्हिडिओमध्ये, काहीच राहिलं नाही. अक्षरशः सगळं सोयाबीन वाया गेलं मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. काही सोयाबीन राहिलं नाही मित्रांनो. शेतकऱ्याचं खूप नुकसान झालं आहे, प्रचंड नुकसान असं शे शेतकऱ्याचं आहे मित्रांनो. आमच्या इकडे सोयाबीनला दोन तीनचा उतार येते का नाही हे तरी पाहावं लागेल मित्रांनो. काहीच राहिलं नाही अक्षरशः. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं मी आता. अक्षरशः खूप नुकसान आहे सोयाबीनचं. हळदी सध्या चांगलं आहे मित्रांनो, बाकी काहीच राहिलं नाही. सोयाबीन तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, पा माझ्या पाठीमागे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, सोयाबीन अक्षरशः झोपलं आहे मित्रांनो. याच्यावरून पाणी गेलं मित्रांनो, काहीच राहिलं नाही. कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. जय जवान जय किसान.